लातूर जिल्ह्यामध्ये मदनसुरी एक गट असा आहे, त्या ठिकाणी सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. शिवसेनेला महायुतीने एक जागा दिलेली आहे आणि एकमेव जागा जी लातूर जिल्ह्यातली आहे ती महायुतीने इथं दिलेली आहे आणि या जागेवरती निवडणूक लढवत आहेत शरयू माने म्हणून आहेत. शिवाजी माने यांच्या त्या सुनबाई आहेत. जनतेमध्ये जात असताना कुठली विकासाची मुद्दे, अजेंडा आपण घेऊन जात आहात?
निश्चित स्वरूपानं या राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री असताना सगळ्यात महत्वाची योजना राबवली गेली लाडकी बहीण. सुशिक्षित बेरोजगारासाठी असेल, शेतकऱ्यासाठी असेल, तीर्थदर्शन वयोवृद्ध योजना असेल, मुलीला मोफत शिक्षण असेल, एसटीतला पास असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर हे सगळे निर्णय सर्वसामान्य माणसासाठी घेतलेले निर्णय आहेत. या मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार साहेबांनी ज्या पद्धतीने शेतरस्त्याची कामं केली, अंतर्गत गावाच्या अंतर्गतली कामं झाली, समाज मंदिरं झाली, मागल त्या गोष्टीची कामं नियोजन व्यवस्थित पद्धतीने झाले, म्हणून ही निवडणूक मला अत्यंत सोपी जात आहे. विरोधकाकडे दुसरं कुठलंच भांडवल नाहीये, ध्येय धोरण नाही. आता आमचा विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस.
बरोबर.
काँग्रेस संपुष्टात आलेली आहे. काँग्रेसची लोकांनाच विसर्जन करण्याची वेळ त्याच्यावर आणलेली आहे. यांनी यांचा इतिहास तपासून पाहावा. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना साडी, चोळी आणि बांगड्या वाटल्या होत्या. ती काही योजना नव्हती, ते आमिष होतं. त्यांच्याही काळात बऱ्याचशा काही त्यांच्या संकल्पना आणि तसं त्यांना हे वाटत असेल, परंतु मला निश्चित खात्री आहे ही संकल्पना मुळात या राज्याचे उपमुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांची ही संकल्पना आहे लाडक्या बहिणी.
आपले जे सुनबाई आहेत शरयू माने आहेत आणि त्यांच्यासोबत पंचायत समिती साठी कोण आहेत आणि मतदारांना 7 तारखेला मतदान करण्यासाठी काय आव्हान आपण करणार?
मी सर्व सुजान मतदारांना नम्र आव्हान करणार आहे. या केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रातलं सरकार आहे, या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, या राज्यामध्ये देवाभाऊ आणि भाई एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातलं सरकार आहे. आणि म्हणून मी तमाम लातूर जिल्ह्यातल्या मतदारांना नम्र विनंती करणार आहे, नम्र आव्हान करणार आहे. विकासाचा आलेख उंचवायचा असेल, सर्वसामान्याचं भलं करायचं असेल, तुमच्या माझ्या कच्च्या बच्च्या पोराबाळांचं भविष्य आणि भवितव्य जर ठरवायचं असेल तर जिल्हा परिषद ही अत्यंत महत्वाची बाब आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती ही बाब अत्यंत महत्वाची आहे. केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आपलंच येणार आहे. आणि म्हणून मी नम्र विनंती करणार आहे, माझ्या मतदारसंघातल्या मतदारासहित संपूर्ण जिल्ह्यातल्या मतदाराला नम्र आव्हान करणार आहे. निश्चित स्वरूपानं या लातूर जिल्ह्यामध्ये महायुतीचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष होणार आहे. या पंचायत समितीमध्ये सुद्धा निश्चित स्वरूपानं संभाजीराव पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, अभिमन्यू पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पंचायत समितीचा सभापती महायुतीचाच बसणार आहे. आणि म्हणून केंद्र, राज्य, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपली सेवा करण्याची एक प्रामाणिकपणे आपण संधी द्यावं.
येत्या 7 तारखेला जिल्हा परिषदचे उमेदवार माझी सुनबाई शरयू संभाजी माने हे धनुष्य बाणावर निवडणूक लढवत आहे. महायुतीमध्ये ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आलेली आहे आणि महायुतीमध्ये ही शिवसेनेच्या वाट्याला आल्यामुळं माझी सुनबाई धनुष्य बाणावर लढत आहे. दुसरे पंचायत समिती गणाचे उमेदवार अश्विनी बालाजी माने हे लिंबाळचे आहेत, त्या सुद्धा कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. आणि तिसरी आमची पंचायत समितीच्या उमेदवार जनाताई पाटील या सयाखान चिंचोली गणाच्या उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवाराला एक धनुष्यबाण, दोन कमळासमोरचं बटन दाबून 7 तारखेला आपले आशीर्वाद रूपी मतदान देऊन एक स्फूर्ती आमच्यामध्ये निर्माण करावी आणि निश्चित स्वरूपानं यांचं देणं लागतो या भावनेतून सेवा करण्यासाठी आमचे दोन्ही उमेदवार पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदचा एक उमेदवार निवडून आल्याच्या नंतर जिल्हा परिषद मदनसुरी गट 59 जिल्हा परिषद गटामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये मदनसुरी गट असा बांधणी करून घेईल की निश्चित स्वरूपाने जिल्ह्याला वाटलं पाहिजे मदनसुरी गट हे मॉडेल तयार झालेलं आहे. सगळ्या जिल्हा परिषदच्या गटाने म्हणावं मदनसुरीकडे बघा, असा चांगल्या प्रकारचं नियोजन करण्याचं माझं मानस आहे.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक चालू आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये मदनसुरी एक गट असा आहे त्या ठिकाणी सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे या जिल्हा परिषद गटामध्ये. त्याचं कारण असं आहे की शिवसेनेला महायुतीने एक जागा दिलेली आहे आणि एकमेव जागा जी लातूर जिल्ह्यातली आहे ती महायुतीने इथं दिलेली आहे आणि या जागेवरती निवडणूक लढवत आहेत शरयू माने म्हणून आहेत. आदरणीय शिवाजी माने यांच्या त्या सुनबाई आहेत आणि त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून काम केले असे आपले शिवाजी भाऊ माने आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन, तुम्हाला महायुतीने ही सीट इथं सोडलेली आहे. खरं तर आपण जनतेमध्ये जात असताना कुठली विकासाची मुद्दे, अजेंडा आपण घेऊन जात आहात?
निश्चित स्वरूपानं या राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री असताना सगळ्यात महत्त्वाची योजना राबवली गेली लाडकी बहीण योजना. सुशिक्षित बेरोजगारासाठी असेल, शेतकऱ्यासाठी असेल, तीर्थदर्शन वयोवृद्ध योजना असेल, मुलीला मोफत शिक्षण असेल, एसटीतला पास असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर हे सगळे निर्णय सर्वसामान्य माणसासाठी घेतलेले निर्णय आहेत. हे निर्णय शहरी भागासाठी नाहीत, हे सगळे निर्णय ग्रामीण भागासाठी आहेत. होय, आणि त्याच पद्धतीनं औसा लोक या विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी सुद्धा खूप मोठा आलेख विकासाचा उंचावलेला आहे. इतकी कामं केली, इतकी कामं केली की स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं एवढी कामं होतील, अशी एवढी कामं चांगली केलेली आहे. आणि त्या विकास कामावरच आम्ही मत मागतोय.
मी साधारण 38 वर्षापासून शिवसेनेचं काम करतोय, 38 वर्षापासून.
बरोबर.
आणि साधारण 38 वर्षाच्या कालखंडामध्ये काम करत असताना अनेक चढ उतार बघितले, अनेक आमिष माझ्याकडे दाखवले गेले, दबावतंत्राचा वापर झाला, प्रसंगी माझ्या कुटुंबाला सुद्धा त्रास देण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला, परंतु मनात कधीही शिवसेना सोडावा असा विचार सुद्धा कधी आला नाही.
बरोबर.
आणि योगायोगानं 2019ला ही जागा भारतीय जनता पार्टीला गेली आणि या ठिकाणी अभिमन्यू पवार साहेब हे निवडणूक लढवले. नक्कीच या मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार साहेबांनी ज्या पद्धतीने शेतरस्त्याची कामं केलेली आहेत, अंतर्गत गावाच्या अंतर्गतली कामं झालेली आहेत, समाज मंदिरं झालेली आहेत, मागल त्या गोष्टीची कामं नियोजन व्यवस्थित पद्धतीने झालंय, म्हणून ही निवडणूक मला अत्यंत सोपी जात आहे. आज लाडकी बहीण, होय आजही बहीण म्हणते, आमचे खरे लाडके भाऊ देवा भाऊ, आमचे खरे लाडके भाऊ एकनाथ भाऊ. आणि ह्या बहिणीनं ठरवलंय की हा मतदारसंघ जिल्हा परिषद मदनसुरी जिल्हा परिषद गट 100% नियोजन करून निवडून द्यायचं ठरवलंय लोकांनी. मी फक्त निमित्त मात्र, मी एक शिवसैनिक, एकनाथ शिंदे साहेबांचा संदेश, शिवसेना प्रमुखांचे विचार, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन लोकांसमोर मतदारासमोर जातोय. आणि कालच एक भूतमुगळीमध्ये जबरदस्त अशी सभा झाली, न भूतो न भविष्यतो अशी सभा झाली. हे एकच गाव माझ्यासोबत आहे असं नाही, माझ्या मतदारसंघातली 20च्या 20 गावं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आज महायुतीच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं टाकलेले आहेत.
बरं, एकंदरीत तुम्ही आता गावाचा दौरा करताय, प्रत्येक गावात गेलात, लोकांचा प्रतिसाद तर तुम्हाला मिळतच आहे, परंतु लोक तुम्हाला काही अडीअडचणी सांगत असतील की खरं तर आता तुम्ही जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर ही कामं केली पाहिजे, अशी कुठली कामं जी राहिलेली आहेत ती आपल्याला करावी लागणार आहे?
नाही, बरीचशी कामं आता सध्या खोळंबलेली आहेत. हे बघा सर, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आता सध्या फक्त आणि फक्त अधिकारी कर्मचाऱ्याचं चालतंय, परंतु या लोकशाहीमध्ये लोकनियुक्त पदाधिकारी जोपर्यंत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बसत नाही तोपर्यंत धोरणात्मक निर्णय घेतले जात नाहीत, घेऊ शकत नाही. अधिकारी हे सध्या फक्त काम चालवू सरकारसारखं काम करतायत आणि म्हणून निश्चित स्वरूपानं लोकप्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषद अस्तित्वात आता येईल, निवडणूक होईल, जिल्हा परिषदचा अध्यक्ष बसेल, विशेष समित्या स्थापन होतील आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदचा कारभार चालू होणार आहे. जिल्हा परिषदच्या विविध योजना रखडलेल्या आहेत, ही गोष्ट खरी आहे. कारण समजा ह्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये माझे 20 गाव आहेत, ह्या 20 गावामध्ये मला तळमळ असली पाहिजे, माझ्या 20 गावातल्या लोकांना जिल्हा परिषदच्या सगळ्या योजना मिळाल्या पाहिजेत, पंचायत समितीच्या सगळ्या योजना मिळाल्या पाहिजेत. तो लोकप्रतिनिधित्व बसत नाही तोपर्यंत त्या योजना खालीपर्यंत पोहोचत नाहीत. आज लोकांचं हेच म्हणणं आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये लवकरात लवकर लोकप्रतिनिधी बसावेत आणि आमची सेवा करावी लोकांची मागणी आहे.
भाऊ, नेमकं तुम्ही अशी काय जादू केली की भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला तुम्हाला इथं मदनसुरीमध्ये महायुतीची जागा सोडावी लागली, कारण इतर तर कुठं जागा नाही. लातूर जिल्ह्यात एकमेव आपल्याला जागा सुटलेली आहे. आपलं काम नेमकं काय आहे जे की नेत्याला इथं द्यावी लागली जागा?
हे बघा, 2019 आणि कालची विधानसभा, दोन्ही लोकसभा आम्ही परक समजून लढलो नाही. भारतीय जनता पार्टी शिवसेना खऱ्या अर्थानं एक नैसर्गिक युती आहे आणि हे युतीच्या माध्यमातून काम करत असताना या विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार साहेबांसोबत मी 19 पासून काम केलंय. शिवसेनेची ताकद इथं बऱ्यापैकी ताकद आहे. आमदार साहेबांनी स्वतःहून हा मतदारसंघ साधारण 2 महिन्यापूर्वी जाहीर केला की जिल्हा परिषद मतदारसंघ पूर्ण शिवाजी भाऊला आपल्याला द्यायचा आहे, शिवसेनेला द्यायचा आहे. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा फोन करून आमदार साहेबाला सांगितलं की शिवसेनेला सोबत घेऊन चला. आणि म्हणून आमदार साहेबांनी दिलेला शब्द पाळलाय, युतीमध्ये एक जागा दिलेली आहे. माझं तर म्हणणं होतं प्रत्येक विधानसभेमध्ये जरी आम्हाला एक दोन एक दोन जागा दिली असत्या तर संपूर्ण जिल्ह्यातच युती व्हावा असा माझा आग्रह होता. परंतु औशामध्ये घडलेलं आहे, इतर ठिकाणी थोडंसं काही ठिकाणी घडलं नाही. आणि आता अहमदपूर असेल, उदगीर असेल, स्वबळावर निवडणूक लढवल्या जात आहेत. औशात महायुतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवतोय आणि आमदार साहेबांनी हा मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे. 2019 असेल, 2024 असेल, विधानसभेमध्ये शिवसेनेनं झोकून देऊन त्या ठिकाणी काम केलंय. एकनाथ शिंदे साहेबांचा सुद्धा मला आदेश होता, महायुतीच्या माध्यमातून युतीचे आमदार जिथं जिथं असतील तिथं काम करा. आम्ही त्या पद्धतीनं काम केलंय आणि हा निर्णय आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी घेतलाय. त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून माझी सून शरयू संभाजी माने ही धनुष्य बाणावर लढत आहे.
भाऊ, खरं तर आपण आता लाडक्या बहिणीचं सांगितलात, पण विरोधक असं म्हणतायत की लाडकी बहीण योजना फक्त निवडणुकीपुरती आहे. निवडणूक झाली की लाडकी बहीण योजना बंद होणार. याच्यावर आपलं मत काय?
मुळात विरोधकाकडे दुसरं कुठलंच भांडवल नाही आहे, ध्येय धोरण नाही. आता आमचा विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेस संपुष्टात आलेली आहे. काँग्रेसची लोकांनाच विसर्जन करण्याची वेळ त्याच्यावर आणलेली आहे. यांनी यांचा इतिहास तपासून पाहावा. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना साडी, चोळी आणि बांगड्या वाटल्या होत्या. ती काही योजना नव्हती, ते आमिष होतं. त्यांच्याही काळात बऱ्याचशा काही त्यांच्या संकल्पना आणि तसं त्यांना हे वाटत असेल, परंतु मला निश्चित खात्री आहे ही संकल्पना मुळात या राज्याचे उपमुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांची ही संकल्पना आहे लाडक्या बहिणीची. मला एक सांगा, इतक्या सगळ्या योजना पुरुषासाठी, शेतकऱ्यासाठी, सगळ्यासाठी आहेत.
का एखादी योजना महिलासाठी होऊ नये? का महिला सक्षमीकरण होऊ नये? महिलाचं बळकटीकरण होऊ नये? महिला स्वतःच्या पायावर उभं टाकू नयेत? 1,500 रुपये देतोय, 1,500 रुपये देतोय म्हणजे काही फार मोठा आम्ही देत नाही किंवा सरकारही देत नाही, परंतु त्या महिलेला फार मोठा आधार वाटतोय. कित्येक महिलाच्या मुलाखती आपण ऐकलेत. माझ्या लेकराच्या शिक्षणाची फीस भरायची बाकी होती, पण माझा हप्ता पडला म्हणून मी माझ्या लेकराची फीस भरले. माझ्या आजोबाचं हॉस्पिटल झालं, माझ्या सासूचा दवाखाना मी केले. हा आधार ह्या 1,500 रुपयाच्या माध्यमातून सरकारनं दिलेला एकनाथ शिंदे साहेबांची ही देण लाडक्या बहिणीसाठी आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी परवा भाषणात सांगितलंय, होय ही संकल्पना माझी आहे, मी निर्णय घेतलाय, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत ही योजना बंद करणार नाही. यावरूनच आपल्याला स्पष्ट होईल की ही योजना मतासाठी किंवा कुणाला तरी लागू चालन करण्यासाठी किंवा राजकारणासाठी झालेलं नाही. समाज हित, महिलाचं बळकटीकरण झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून घेतलेला निर्णय. एवढंच नाही, मला निश्चित खात्री आहे जर का पुन्हा चालून आमच्या सरकारनं ठरवलं तर 2100 रुपये देण्याचं ठरवलेलं आहे, ते सुद्धा लवकरात लवकर घोषणा होईल.
एकंदरीत जिल्ह्यामध्ये महायुतीची काय परिस्थिती असणार आहे आणि किती लोक निवडून येतील येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये?
मला पूर्ण विश्वास आहे लातूर जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदचा अध्यक्ष, ह्या जिल्ह्याचा अध्यक्ष महायुतीचाच बसणार, महायुती सत्तेत येणार. 59 जिल्हा परिषदेपैकी आज कमीत कमी 35 ते 40 जागा महायुतीच्या 100% निवडून येणार आहेत. थोडका जोर लावावा लागणार आहे, आणखीन थोडेसे प्रयत्न आमचे हवे आहेत आणि ह्याच्यात सुद्धा 5 ते 7 जागा आणखीन निवडून येण्याची शक्यता आहे. अतिशयोक्ती नाही, स्टेजवरून मी भाषण करत नाही, पण मी आपल्याला नम्रपणे सांगतोय, या लातूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकणार, महायुतीचा जिल्हा अध्यक्ष बसणार.
भाऊ, शेवटचा प्रश्न, आपले जे सुनबाई आहेत, शरयू माने आहेत आणि त्यांच्यासोबत पंचायत समिती साठी कोण आहेत आणि मतदारांना 7 तारखेला मतदान करण्यासाठी काय आव्हान आपण करणार आहात?
मी सर्व सुजान मतदारांना नम्र आव्हान करणार आहे. या केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रातलं सरकार आहे, या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, या राज्यामध्ये देवाभाऊ आणि भाई एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातलं सरकार आहे. आणि म्हणून मी तमाम लातूर जिल्ह्यातल्या मतदारांना नम्र विनंती करणार आहे, नम्र आव्हान करणार आहे. विकासाचा आलेख उंचवायचा असेल, सर्वसामान्याचं भलं करायचं असेल, तुमच्या माझ्या कच्च्या बच्च्या पोराबाळांचं भविष्य आणि भवितव्य जर ठरवायचं असेल तर जिल्हा परिषद ही अत्यंत महत्वाची बाब आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती ही बाब अत्यंत महत्वाची आहे. केंद्राने घेतलेले निर्णय, राज्याने घेतलेले निर्णय त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मार्फत केली जाते. आणि म्हणून सत्तेचं विकेंद्रीकरण करून खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे जे चॅनल ठरलेलं आहे, ह्या चॅनलच्या माध्यमातून सेवा करण्यासाठी केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आपलंच येणार आहे. आणि म्हणून मी नम्र विनंती करणार आहे, माझ्या मतदारसंघातल्या मतदारासहित संपूर्ण जिल्ह्यातल्या मतदाराला नम्र आव्हान करणार आहे. निश्चित स्वरूपानं या लातूर जिल्ह्यामध्ये महायुतीचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष होणार आहे. या पंचायत समितीमध्ये सुद्धा निश्चित स्वरूपानं संभाजीराव पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, अभिमन्यू पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पंचायत समितीचा सभापती महायुतीचाच बसणार आहे. आणि म्हणून केंद्र, राज्य, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपली सेवा करण्याची एक प्रामाणिकपणे आपण संधी द्यावं. येत्या 7 तारखेला जिल्हा परिषदचे उमेदवार माझी सुनबाई शरयू संभाजी माने हे धनुष्य बाणावर निवडणूक लढवत आहे. महायुतीमध्ये ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आलेली आहे आणि महायुतीमध्ये ही शिवसेनेच्या वाट्याला आल्यामुळं माझी सुनबाई धनुष्य बाणावर लढत आहे. दुसरे पंचायत समिती गणाचे उमेदवार अश्विनी बालाजी माने हे लिंबाळचे आहेत, त्या सुद्धा कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. आणि तिसरी आमची पंचायत समितीच्या उमेदवार जनाताई पाटील या सयाखान चिंचोली गणाच्या उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवाराला एक धनुष्यबाण, दोन कमळासमोरचं बटन दाबून 7 तारखेला आपले आशीर्वाद रूपी मतदान देऊन एक स्फूर्ती आमच्यामध्ये निर्माण करावी आणि निश्चित स्वरूपानं यांचं देणं लागतो या भावनेतून सेवा करण्यासाठी आमचे दोन्ही उमेदवार पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदचा एक उमेदवार निवडून आल्याच्या नंतर जिल्हा परिषद मदनसुरी गट 59 जिल्हा परिषद गटामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये मदनसुरी गट असा बांधणी करून घेईल की निश्चित स्वरूपाने जिल्ह्याला वाटलं पाहिजे मदनसुरी गट हे मॉडेल तयार झालेलं आहे. सगळ्या जिल्हा परिषदच्या गटाने म्हणावं मदनसुरीकडे बघा, असा चांगल्या प्रकारचं नियोजन करण्याचं माझं मानस आहे. 38 वर्षाच्या कालखंडामध्ये केलेली सेवा राजकारण कमी पण समाजकारण जास्त करून मी केलंय. कुठल्याही आमिषाला, कुठल्या भोलतापाला, कुठल्या दबावाला बळी न पडता मी निर्णय घेऊन काम केलेलं आहे. आणि म्हणून मी आता जाता जाता फक्त आणि फक्त प्रामाणिकपणे लोकांची सेवा करण्यासाठी नम्रपणे सर्व आव्हान नम्र आव्हान करतोय मतदारांना, नागरिकांना, सर्वांना नम्र विनंती आव्हान करतोय. येत्या 7 तारखेला एक धनुष्यबाण, दोन कमळ या बटनासमोरचं चिन्ह.